लोणार येथे शोकसभा व अस्थिकलश दर्शन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री स्व अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी त्यांचा अस्थिकलश आज लोणार येथे आणण्यात आला. अस्थिकलशाचे शेकडो नागरिकांनी दर्शन घेऊन वंदन केले. यानंतर लोणार येथे शिवहरी कॉम्प्लेक्स येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसह विविध पक्षांचे व संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच लोणार तालुक्यातील नागरिकांच्या उपस्थितीत शोकसभा पार पडली. अत्यंत भावपूर्ण वातावरणात सर्व उपस्थितांनी स्व अजितदादांच्या अस्थिकलशाचे दर्शन घेतले. पक्षाच्या पलीकडे जाऊन स्व अजितदादांवर प्रेम करणाऱ्या लोकांची संख्या मोठी असून आपल्या कार्यातून व कर्तृत्वातून त्यांनी जनतेची आपुलकी आणि जिव्हाळा कमावला होता, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. शोकपर मनोगतांतून उपस्थित मान्यवरांनी स्व अजितदादांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या शोकसभेस आमदार मनोज कायंदे, माजी मंत्री राजेंद्र शिंगणे, जिल्हा अध्यक्षा नाझेर काझी, नरेश शेळके सह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसह विविध पक्षांचे व संघटनांचे आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला विदर्भा लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार.